आपण पाहत आहात Satyadarshan News.
लोकलचा मेगा ब्लॉक, चाकरमान्यांच्या मदतीसाठी धावून आली लालपरी. मध्य रेल्वेकडून ठाणे रेल्वे स्थानक आणि मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या रेल्वे स्थानकातील फलाट रुंदीकरण आणि विस्तारीकरणाच्या कामासाठी तब्बल 43 तास 63 तासांचा विशेष ब्लॉक जाहीर करण्यात आला आहे. या ब्लॉकचे काम गुरुवारी मध्यरात्रीपासून सुरू झाले असून ते रविवारी 2 जूनच्या दुपारनंतर संपणार आहे. अशा या 3 दिवसीय प्रदीर्घ काळासाठी मध्य रेल्वेकडून घेण्यात आलेल्या मेगा ब्लॉक दरम्यान 956 अर्थात 23% लोकल फेऱ्या रद्द करण्यात येणार आहे. त्याचवेळी 72 मेल एक्सप्रेस देखील रद्द करण्यात येणार आहेत. यामध्ये पुण्याच्या दिशेकडे जाणाऱ्या एक्सप्रेसचा समावेश आहे. अशातच पुण्याहून मुंबई आणि मुंबईहून पुण्याच्या दिशेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या मदतीसाठी लालपरी धावली आहे. मुंबईसाठी पुणे ST विभागाकडून जादा ST buses सोडण्यात येणार आहे. रेल्वे गाड्या रद्द असल्याने STवर प्रवाशांचा ताण पडणार असल्याचा पार्श्वभूमीवर ST महामंडळाचा पुणे विभागाकडून जादा गाड्यांचं नियोजन करण्यात आले आहे.